शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर वसंत मोरे यांचं पहिलंच वीज बिल विरोधात आंदोलन बहिणींना दीड हजार रुपये देता आणि भावांकडून दोन हजार रुपये घेता अशी टीका शिवसेना ठाकरे गटाकडून केली जाते तसेच पंजाब प्रमाणे महाराष्ट्रातील तीनशे युनिट मोफत द्यावं या मागणीसाठी शिवसेना ठाकरे गटाकडून पुण्यात आज आंदोलन करण्यात आलंय यावेळी शिवसेनेत प्रवेश केलेले वसंत मोरे देखील या ठिकाणी उपस्थित होते शिवसेना ठाकरे पक्षाच्या पहिल्या आंदोलनामध्ये आहेत अशी आंदोलन खूप झालेली आहेत या ठिकाणी मला वाटतं अगदी सुरुवातीच्या काळामध्ये सुद्धा शाखा प्रमुख असताना इथंच आंदोलन झालं होतं जे आंदोलन मोठ्या प्रमाणात पेटलं होतं आणि दोन हजार पाचचं आंदोलन आणि आज पहिल्यांदा परत एकदा इथं आंदोलनात आलं सगळे जुने सहकारी बऱ्यापैकी आज भेटले बरं वाटते भविष्यामध्ये याच्याहीपेक्षा तीव्र आणि लोकांना लोकांच्या फायद्याची जी, जी आंदोलन असतील ती घेतली जातील आज प्रत्यक्षामध्ये मी शहराध्यक्षांनी भूमिका मांडली या ठिकाणी की वीज दरवाढीच्या बाबतीमध्ये सरकारकडं आज मी लाडकी बहीण जी इथं आली आहे त्याला विरोध करणार नाही पण अशा योजनांसाठी यांच्याकडे पैसे आहेत हे पैसे कुठं उभे करायचे तर अशा पद्धतीने तिस तीस टक्के वीज दरवाढ करायची आपण पाहिलं असेल की जो आत्ता उन्हाळा झाला त्याच्यानंतर लगेचच पावसाळ्यामध्ये परत एकदा ही वीज दरवाढ झाली आणि ही सगळी होणारी वीज दरवाढ जी आहे ही निवडणुकीच्या तोंडावरती चालू आहे मग ह्याच्यामधनं असं होऊ शकतं की जे माग पैसे पाहिजे त्यांना आणि यांना जर पैसे उभे करायचे असतील तर मग अशा प्रकारे लोकांच्या खिशामधन जर पैसे तुम्ही काढणार असाल तर मग योजना यांनी राबवणं बंद केलं पाहिजे कुठल्याही न राबवता जर बहिणींना दीड हजार देणार असताल आणि भावांकडनं दोन हजार घेणार असताल विजेच्या माध्यमातून तर हे चुकीचं आहे या घटनेचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून याचा निषेध करतो आणि सरकारला जाग नाही आली तर जनतेने आता त्यांना या लोकसभेमध्ये जाग आणलेली आहे आणि मला वाटतं की येणाऱ्या विधानसभेमध्ये यांना चांगल्या पद्धतीने जाग मांडलेली जी पैसे वाढतात शंभर युनिट नंतर डायरेक्ट तो साडेनऊ रुपयाला पडतो त्यालाच आमचा विरोध आहे दिल्लीप्रमाणे जर यांनी तीनशे युनिट फ्री दिलं आणि त्यानंतर जो हो काय स्लॅब असेल तो यांनी दिलं तर चालणार आहे पण आता तातडीने सांगितल्याप्रमाणे संजीव संजीवनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही एखाद्या योजना आणण्यासाठी पुन्हा परत तुम्ही आमच्याच किशातनं पैसे घेणार असाल आणि तेच तुम्ही आमच्या बहिणींना आमच्या आईना देणार असाल तर ते चुकीचं आहे द्यायचंच असेल तर महाराष्ट्र शासनाने दर महिन्याचा एक सिलेंडर पंधराशे रुपयाला नाही तो बाराशे साठ रुपयाला सिलेंडर आहे तो सिलेंडर त्यांनी मोफत द्यावा प्रत्येक महिलेला त्यामुळे जास्त ते फायद्या विचारणार आहे केवळ या तीन महिने निवडणुकीच्या तोंडावरती यायचं आणि काही घोषणा करायच्या आणि पुन्हा बंद करायच्या अशा ह्या शासनाने अनेक घोषणा केलेल्या आहेत आणि त्या बंद पडलेल्या आहेत मग ती लेडकी लाडकी बहीण असू देत किंवा लाडकी लेख असू देत ले शैक्षणिक बाबतीत विचार केला तर अजूनही त्यांनी जी आर डी काढलेला नाहीये जे पी जीच्या पुढचे शिक्षण आहेत मेडिकलच्या शिक्षणाची फी वीस पंचवीस लाख रुपये आहेत या सरकारकडे तेवढे पैसे आहेत का केवळ निवडणुकीचा गाजर दाखवण्यासाठी या योजनांचा वापर करतात आणि या योजनेना नागरिकापाला बळी पडू नये -बोल। यासाठी मी आंदोलनच्या माध्यमातून लोकांपर्यंत चाललो आहोत महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी आणि महाराष्ट्र राज्य सरकार जे घटनाबाह्य सरकार आहे या सरकारनं महाराष्ट्रातल्या जनतेवर तीस टक्के दरवाढीचा बोजा लादलाय महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेचं संसाराचं गणित बोल म्हटलं गेले ही टक्के दरवाढ प्रत्येक टप्प्याप्रमाणे वाढत गेलेली आहे ज्याचं युनिट जास्त होईल तेवढा आणखीन आर्थिक बोजा मोठा त्यांना सहन करावा लागतोय आधीच या महागाईने या महाराष्ट्राचा नागरिक सर्वसामान्य घरातला गोरगरीब महागाईने त्रस्त झाला आहे आणि ही वर्षी ही दरवाढ जी विजेची दरवाढ केलेली आहे हा आर्थिक बोजा सर्वसामान्य माणसांनी तुम्हा सारख्या सर्व मीडियातल्या माझ्या सहकार्यांनी कसा सहन करायचा संसाराचं सा गणित जे आपलं दर महिन्याचं होतं तो पगार आपला तसाच आहे इन्कम तेवढंच आहे खर्च दर महिन्याला सरकार वाढवत आहे हे मिंदे सरकार भ्रष्टाचारी सरकार या सरकारला हे आलेले नवीन पैसे आपल्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये ना वापरायचे आपलाच पैसा हा आपल्याला भ्रष्टाचारी रूपाने ते वाटणार आहेत आणि मतरूपी हे परत पुन्हा सत्तेवर येऊ पाहतायत पण महाराष्ट्रातली सर्वसामान्य जनता आता हुशार झालेली आहे त्यांनी त्यांना लोकसभेमध्ये त्यांची जागा दाखवून दिलेली आहे भ्रष्टाचार करू देणार नाही आणि तुमच्या या भ्रष्टाचार पैशाचा वापर आम्ही निवडणुकीमध्ये होऊ देणार नाही जर पंजाबमध्ये आणि दिल्लीमध्ये तीनशे युनिट वीज मोफत दिली जाते तर महाराष्ट्रात का नाही ही आजच्या आंदोलनाची आमची प्रमुख मागणी आहे की सर्वसामान्य नागरिक या मागण्या पिढलाय त्याला तीनशे युनिट वीज ही मोफत दिलीच गेली पाहिजे तुम्ही नाही दिली तर आमचं सरकार येईल त्याच्याबद्दल नक्की आम्ही विचार करून ही वीज आम्ही मोफत देऊ पण तुम्ही काय देऊ शकत नाही भाजप विरोध जे सरकार या देशामध्ये आहे ते सरकार जनतेची काळजी करत आहे त्यांना वीज मोफत देते आहे पण तुम्ही भारतीय जनता पार्टी सरकारवर नवीन कर लागताय आणि आता नवीन विजेचे वाढीव दर लावताय हे शिवसेना कधी पुणे शहरात खपवून घेणार नाही म्हणून याचं आंदोलन आम्ही केलंय तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी